आणि त्या मुलांचंही वह्या, पुस्तकं हे सगळं झालेलं नुकसान, घरामध्ये शिरलेलं पाणी, चिखलाचं सगळं साम्राज्य, हे सगळ्या ज्या काही बाबी आहेत त्यांनी नमूद केल्या आणि त्यांनी विनंती केली की परीक्षेची तारीख पुढे ढकलावी. त्याप्रमाणे मी शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्याशी बोललो आणि त्यांना या बाबतीमध्ये परीक्षा पुढे ढ-, या ज्या काही फॉर्म भरण्याची जी तारीख आहे ती पुढे ढकलण्याची निर्देश दिले आणि त्याप्रमाणे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी राज्य परीक्षा मंडळाशी बोलून ही डेट जी आहे तारीख वीस ऑक्टोबरपर्यंत पुढे ढकललेली आहे. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांचं वैश वर्ष शैक्षणिक वर्ष वाया जाऊ नये म्हणून हा निर्णय आपण घेतलेला आहे.